नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेखा कोषागार भरती 2025 6 विभागांची जाहिरात आली होती. त्यापैकी महत्त्वाचा विभाग तसे सगळेच आहे, पण संभाजीनगरची आता वेळापत्रकाची सूचना आलेली आहे. सो तुमची एक्झाम कधी होणार आहे आणि एक्झाममध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे, ज्याला ग्रुप लेवल टायपिंगची एक्झाम तुमची होणार आहे, ती पण नोटीस दिलेली आहे. मग आता पुढचा प्रश्न काही विद्यार्थ्यांना पडेल की सर बाकीच्या विभागांची जाहिरात आली येऊन गेलेली आहे, फॉर्म भरून गेले, याच्या अगोदर जाहिरात आली होती, मग त्यांचं वेळापत्रक कधी येणार आहे? सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती लेखा कोषागाराच्या सगळ्या जाहिराती एका वेबसाईटला आल्या होत्या. त्याच वेबसाईटला तुम्ही जर आता बघितलं तर संभाजीनगर या विभागाची परीक्षेसंदर्भात सूचना आलेली आहे. सो त्याच पद्धतीने आज उद्यामध्ये 2 दिवसामध्येच उरलेल्या बाकीच्या ज्या विभागांच्या एक्झाम्स आहे त्याचं पण शेड्यूल येऊ शकतं. सो ही एक्झाम तुमची एप्रिलमध्ये होणार आहे, कोणत्या डेटला होणार आहे, बाकीच्या एक्झाम त्याच्या अराउंडच असणार आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात लक्षात घ्या, तुम्हाला साधारणतः आता 20 ते 25 दिवस तुमच्या हातात आहे एक्झामचं शेड्यूल बघितलं तर. सो शेवटच्या टप्प्यात व्यवस्थित लक्ष द्या, तुमचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे. सो शेवटच्या टप्प्यात तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल ते आपण जॉईन करा. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया कनिष्ठ लेखापाल त्या संदर्भात वेळापत्रक आलंय तर संभाजीनगरचं आलेलं आहे, बाकीचं आतापर्यंत बाकीच्या विभागाचं वेळापत्रक आलेलं नाही, ते पण आज उद्यामध्ये येण्याची शक्यता दाट असणार आहे. प्रश्नपत्रिका स्वरूपामध्ये मात्र बदल करण्यात आलेला आहे, सिलेबसमध्ये काही बदल नाही आहे, सिलेबस ॲज it is आहे, फक्त प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपामध्ये बदल आहे. म्हणजे परीक्षा पद्धत जी आहे त्यामधलं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बदल करण्यात आला आहे. तो कोणता बदल आहे थोडक्यात तो पण मी तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की या शेवटच्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सगळ्या विभागाच्या पण आता वेळापत्रक येऊन जाईल. आता संभाजीनगरचं आलेलं आहे, संभाजीनगरसाठी जे विद्यार्थी आता एक्झाम देणार आहेत त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला चेक करायचं स्वतःला टेस्ट सिरीजच्या माध्यमातून. सो इथे जर टेस्ट सिरीज बघितलं तुम्ही 270 टेस्ट सिरीज तुम्हाला 199 प्लस GST मध्ये अवेलेबल असणार आहे, ज्यामध्ये चॅप्टर वाईज 235, सब्जेक्ट वाईज 15 आणि फुल लेंथ 20 असणार आहे, ज्याची फी 199 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. सो तुम्ही घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण शेवटच्या टप्प्यात तुम्ही स्वतःला टेस्ट करा की मला किती मार्क्स पडतात. ओके, सो या टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहे, बॅच पण अवेलेबल, पण आता बॅच शेवटच्या टप्प्यात नको घ्यायला. आता विभागानुसार जाहिरात कधी आल्या होत्या, प्रत्येक विभागाची जाहिरात बघितली तर बघा, पुणे विभागाची जाहिरात कधी आली आहे 7 जानेवारी 2025ला, नागपूर विभागाची 7 जानेवारी 2025ला, संभाजीनगर 17 जानेवारी 2025ला, नाशिक 23 जानेवारी 2025ला, अमरावती 26 जानेवारी 2025ला आणि कोकण 30 जानेवारी 2025ला. सगळ्या जानेवारीमध्ये जाहिराती आलेल्या आहे आणि 7 ते 30च्या दरम्यान आल्या आहे. त्यातली 3 नंबरला जाहिरात आली आहे संभाजीनगरची, मात्र वेळापत्रक पहिल्यांदा आलंय संभाजीनगरचं परीक्षेचं. मग साहजिक आहे ह्या डेटच्या अराउंडिंगच या सगळ्या जाहिराती आलेल्या आहे. सो आज उद्या परवा ह्या 2-3 दिवसामध्ये उरलेल्या सगळ्या विभागाचं वेळापत्रक येऊन जाईल, सगळ्या विभागाचं लक्षात घ्या, सहा विभागाचं वेळापत्रक येऊन जाईल आणि त्यानुसार तुमच्या एक्झाम सुद्धा त्या डेटच्या अराउंडिंगच होणार आहे, आजूबाजूलाच होणार आहे. आता तिकडे मी तुम्हाला घेऊन जातो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. बघा 27 मार्च 2025 आजच हे आलेलं नोटीस आहे, संचालक लेखा व कोषागार विभाग संभाजीनगर विभागाचं आलेलं हे नोटीस आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बदल काय झाला आता थोडक्यात बघा, फार मोठा बदल नाहीये, बदल करू नका, फार मोठा बदल नाहीये, फक्त स्वरूप बदललंय, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बदललंय. दुसरं कालावधी म्हणजे कसा असणार आहे प्रत्येक विषयानुसार ग्रुप टायमिंग आलेलं आहे, ग्रुप लेवल टायमिंग. आणि तिसरं परीक्षेच्या दिनांकाबाबत सूचनापत्र हे आलेले. तीन गोष्टी त्यांनी या नोटीसमध्ये अपडेट केलेल्या आहे. आता यामध्ये त्यांनी सांगितलं की एक्झाम कधी, जाहिरात कधी आली होती, 17 जानेवारी 2025 ला तुम्हाला ही जाहिरात आली होती, कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आली होती. आणि त्यानुसार इथं सूचनापत्र त्यांनी दिलं बघा काय, प्रश्नपत्रिकेतील 100 प्रश्नांचे विभाजन ABCD या कालबद्ध विभागात खालील प्रमाणे असणार आहे. कसं असणार आहे आता नीट लक्ष द्या, अशा पद्धतीने तुमची एक्झाम होणार आहे आणि याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज देणं गरजेचं आहे. आता टेस्ट आम्ही अनाऊन्स केलेली आहे, टेस्ट सुद्धा तुम्हाला आज तुम्ही जाऊ नका, आज उद्यामध्ये ही टेस्ट सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने सोडवणं मिळणार आहे. मी परत रिपीट करतो, या पद्धतीने टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला यूज टू झालं पाहिजे ना, नाहीतर तुम्ही आतापर्यंत ज्या पद्धतीने कन्सिडर करत होता अभ्यास, सॉरी तुमची क्वेश्चन पेपर ती तशी नाहीये, ग्रुप लेवलला आहे. नीट लक्षात घ्या. बघा यामध्ये ग्रुप लेवलला म्हणजे कशी, बघा वेळ जो आहे ना तुमचा तो किती वेळ, टोटल वेळ जो आहे ना तो तसाच आहे, 120 मिनिटे. बघा 120 मिनिटामध्ये तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे बघा, 30 मिनिट, 120 मिनिटामध्ये 100 प्रश्न सोडवायचे आहे. किती, 100 प्रश्न 120 मिनिटात सोडवायचे. आता याला त्यांनी काय केलं दोन भागात, म्हणजे हे 30 प्रश्न आणि हे 25 प्रश्न केलेले आहे. बघा याप्रमाणे 25 प्रश्न तुम्हाला 30 मिनिटात सोडवायचे, 25 प्रश्न 30 मिनिटात सोडवायचे, बरोबर. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, तुम्ही जेव्हा ग्रुप ए चे 25 प्रश्न सोडवत असाल तेव्हा तुम्हाला फक्त हेच 25 प्रश्न दिसतील, बाकी ग्रुपचे 25 प्रश्न दिसणार नाही. दुसरा मुद्दा क्लिअर झाला. तिसरा मुद्दा, तुम्हाला जेव्हा 30 मिनिटं संपतील तेव्हा ऑटोमॅटिक तुम्ही ग्रुप बी वर जाणार आहात, ऑटोमॅटिक शिफ्ट होणार आहात. सो 30 मिनिटामध्ये 25 प्रश्न बघून सोडवले गेले पाहिजे. जर ते नाही सोडवले तरी तुम्ही शिफ्ट होणार आहे, तुम्ही सोडवले तरी शिफ्ट होणार आहे. काही राहिलं असेल या 30 मिनिटानंतर ह्या ग्रुपमध्ये परत येता येणार नाही, तुम्ही ग्रुप बी वरती आला 30 मिनिटानंतर. 30 मिनिटानंतर पुढचे 30 मिनिटं ग्रुप बी चालेल, मात्र ग्रुप बी नंतर तुम्हाला ग्रुप सी ग्रुप डी पण बघता येणार नाही आणि ग्रुप ए मध्ये पण शिफ्ट होता येणार नाही. मग ज्यावेळेस 30 मिनिटं, ह्या 30 मिनिटात ग्रुप बी चेच प्रश्न तुम्हाला सोडवता येतील.
सिंपल आहे. आता पुढचा चौथा बदल मी ज्याच्यामध्ये सांगतो, जेव्हा तुम्ही ग्रुप ए सोडवताय किंवा कोणत्याही ग्रुपचा प्रश्नपत्रिका सोडवत असाल तर त्यामध्ये बघा मराठीचे 7 प्रश्न पहिल्या ग्रुपमध्ये आहे, इंग्रजी 6 प्रश्न आहे, सामान्य 6 प्रश्न, बौद्धिक चाचणी 6 प्रश्न आहे. म्हणजे लक्षात घ्या तुम्हाला ॲट ए टाइम तुम्हाला ह्या 25 मिनिटाचे 4 भाग जर केले तर साधारणतः 6-6.5 मिनिटं होतात. 6 मिनिटात तुम्हाला 7 प्रश्न, 6 प्रश्न, 6 प्रश्न, 6 प्रश्न, म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्रेनमध्ये 6-6.5 मिनिटानंतर विषय बदलायचा आहे, गिअर टाकायचा आहे. पहिले 6.5-7 मिनिटं मराठी होतं, गिअर बदलला इंग्लिश आलं, गिअर बदलला 6 मिनिटांनी सामान्य ज्ञान, गिअर बदलला बौद्धिक चाचणी. म्हणजे ब्रेनला तुम्हाला यूज टू करावं लागेल ना, लगेच शिफ्ट होणं शक्य आहे का मला सांगा? म्हणजे जिभेला चव लागली चहाची, लगेच पाणी पितो का आपण? <laughs> थोडक्यात मला काय सांगायचंय, यूज टू होऊन जा, या पद्धतीने तुमची एक्झाम आहे. सेम इकडे गेला तुम्ही इंग्रजीचे 7 प्रश्न, पुढे गेले तुम्हाला सामान्य ज्ञान 7 प्रश्न, इकडे गेले बौद्धिक चाचणी 6 प्रश्न, सगळ्यांचे 25 प्रश्न आहे. हे सगळ्यांची जर टोटल केली तर प्रत्येक विषयाचे तुम्हाला काय 25 प्रश्न असणार आहे, पण या पद्धतीने. सो यूज टू होणं गरजेचं आहे, क्वेश्चन पेपर सोडणं गरजेचं आहे. सो व्यवस्थित क्वेश्चन पेपर सोडवा. येस, कोकण पुणे बाकीचे विभाग आज उद्यामध्ये, आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत येऊन जातील. नाहीच उद्या आले, उद्या गुढीपाडवा परत येणार आहे परवा, उद्या शनिवार आहे, कदाचित नाही आला तर सोमवारपर्यंत येऊन जातील, काळजी करू नका, त्याचा अपडेट मी तुम्हाला देतो, बरोबर. <clears throat> So एका प्रश्नाला सोडवायला तुमच्याकडे एका मिनिटापेक्षा जास्त वेळ आहे. प्रश्न वाचून होतो, सोडून होतो, काळजी करू नका. फक्त ग्रुप लेवल लक्षात घ्या, हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. सगळा खूप अभ्यास चांगला आहे, खूप चांगले मार्क पडतात टेस्टमध्ये, पण आता ग्रुप लेवल आल्यामुळे काही विद्यार्थ्यांची गडबड होऊन जाते. ती गडबड होऊ नये यासाठी तुम्ही काय करा, चांगली प्रॅक्टिस करा, ग्रुप लेवल समजून घ्या. इथपर्यंत समजलं, काही शंका नाही. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा परीक्षेची तारीख कधी, मग या परीक्षेची तारीख आहे तुमची 19 एप्रिलला, 19/4/2025ला तुमची एक्झाम आहे. ही शिफ्ट वाईज तुमची एक्झाम होणार आहे. आणि लक्षात घ्या, आज आपण जर बघितलं 28 तारखेवर आहोत, हे 3 दिवस आणि पुढचे 18 दिवस म्हणजे तुम्हाला 21 दिवसांचा कालावधी आता तुमच्या हातात आहे. ह्या शेवटच्या 21 दिवसांमध्ये रिव्हिजन, तुमचा सिलेबस झालाच असेल असं कन्सिडर करतो मी, नसेल झालं तर राहिलेला अभ्यास, राहिलेले टॉपिक, राहिलेला सिलेबस तुम्ही बघा, रिव्हिजन करा. आणि रिव्हिजन करताना जास्तीत जास्त तुम्ही टेस्ट सिरीज सोडवा. का टेस्ट सिरीज सोडवा? कारण ही ग्रुप लेवल टेस्ट सिरीज आहे, लक्षात घ्या. आता पुढे याच्यात त्यांनी काय सांगितलंय, मी जे तुम्हाला आत्ता सांगितलं तेच सांगितलं तुम्हाला. एकदा एक ग्रुप सोडवत असाल तर पुढच्या ग्रुपला आणि मागच्या ग्रुपला तुम्हाला जाता येत नाही. 30 मिनिटांमध्ये त्याच ग्रुपचे 25 प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील. ओके, त्यानंतर थोडं तुम्हाला एक्स्ट्रा मी सांगतो की ही एक्झाम जी आहे ना, परीक्षा पद्धत बऱ्याच जणांच्या लक्षात आहे, पण तरी एकदा रिपीट करतो मी. तुमची परीक्षा जेव्हा जाहिरात आली होती, जाहिरातीमध्ये क्वेश्चन पेपर जसं तुम्हाला सांगितलं परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे तर ते तसंच आहे. मराठीचा सिलेबस, इंग्लिश सिलेबस, सामान्य ज्ञान, बौद्धिक ह्या लेवलचेच क्वेश्चन तुम्हाला विचारणार, यात काही शंका नाही आहे. 25-25 प्रश्न 100 मार्काला, प्रत्येकी 2 मार्काला असे 200 मार्कांचे क्वेश्चन पेपर, यात काहीच बदल नाही आहे. फक्त ग्रुप लेवल ऍड केली आहे, बाकी बदल नाही आहे. अजून यामध्ये काय सांगितलंय, अभ्यासक्रम त्यांनी जो दिला होता ना, मराठीचा अभ्यासक्रम बघा हा, इंग्रजीचा अभ्यासक्रम हा, सेम याच्यात काही बदल नाही आहे. सामान्य ज्ञान थोडा खूप जास्त सिलेबस आहे, असं म्हणजे पॉलिटी आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, त्यानंतर इथे पर्यावरण आहे, सायन्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, चालू घडामोडी, माहिती अधिकार. म्हणजे हा सामान्यांचा 25 प्रश्न, एवढा मोठा चॅप्टर, एवढा मोठा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. आणि त्यानंतर चौथं बुद्धिमापन चाचणी दिलेलं आहे, ते सुद्धा 25 प्रश्न, अंकगणित पण आहे आणि बुद्धिमत्ता पण असणार आहे. सो त्यानुसार तुम्हाला इथे काय करावं लागणार आहे, अभ्यास करताना लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे बुद्धिमापन चाचणी पण आहे आणि गणित पण आहे. बऱ्याच ठिकाणी फक्त बुद्धिमापन दिलं जातं, सिलेबसमध्ये गणित देत नाही पण विचारलं जातं, पण इथे दोन्ही दिलेलं आहे, दोन्ही विचारलं जाणार आहे. ओके, म्हणजे सिलेबस पण लक्षात घ्या. आणि कमीत कमी किती मार्क्स पाहिजे ह्या एक्झामला, तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. तर जाहिरातीमध्येच त्यांनी सांगितले कमीत कमी 45% मार्क तुम्हाला पाहिजे, म्हणजे 200 पैकी 90 मार्क तुम्हाला पडले तर आणि तरच तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. जे विद्यार्थी समांतर आरक्षणामधून बिलॉंग करतात, जसं की माजी सैनिक, प्रकल्प भूकंपग्रस्त असेल, माजी खेळाडू असतील, अपंग, त्यानंतर खेळाडू असेल, अनाथ असेल, तर ह्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्या तुमचा कट ऑफ कमी लागतो. पण तुमचा कट ऑफ कमी जर लागतोय, विद्यार्थी मिळाले नाही तरी चालतील, पण ते घेत नाही 45% पडल्याशिवाय. सो 45% मार्क पडलेच पाहिजे तर आणि तर तुमचा विचार मेरिटसाठी, निवडीसाठी केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. याला मुलाखत नसणारं डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार, खूप चांगलं पद आहे. याच्यावरती मी बरेचसे व्हिडिओ घेतले, तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे. सो तयारीत राहा. आणि हॉल तिकीट कधी येणार आहे हा पण प्रश्न आता मी विचाराल, तर त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे तुमचं हॉल तिकीट कधी येणार आहे. तर हॉल तिकीट तुम्ही परीक्षेपूर्वी बघा, परीक्षेपूर्वी सर्वसाधारण 7 दिवस आधी, आता तुमची एक्झाम 19/4 ला असेल तर 7 दिवस आधी म्हणजे 12-13 तारखेला तुमचं हॉल तिकीट येईल. 12, 13, 14 तारखेला हॉल तिकीट तुमचं येणं अपेक्षित आहे. ओके, सो त्या डेटलाच तुम्हाला कळेल की तुमचं एक्झाम सेंटर कधी आहे, डेट कधी आहे आणि टाइम कधी आहे. सो या तीन गोष्टी तुम्हाला 7 दिवस अगोदर कळतील. एक्झामची डेट फायनल आहे, 19 तारखेला तुमची एक्झाम होणार आहे. या संदर्भात त्यांनी सांगितलंय तुम्हाला आम्ही SMS पण करू, पण SMS वरती अवलंबून राहू नका. DND active असेल तर तुम्हाला SMS येणार नाही. तुम्हाला एकतर काय करावं लागेल, 10 तारखेपासून स्टार्ट करा, हॉल तिकीट आला की नाही चेक करा. सिंपल हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, याच्यावरती सगळी माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, चॅनल सबस्क्राईब करा, ती अपडेट आम्ही तुम्हाला देऊ, नो डाऊट. त्यानंतर तुम्हाला ही जी वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवरती वारंवार जाऊन चेक करायचं, नवीन काही बातमी आली असेल तर ते याच्यावरती कळणार आहे. एक्झाम बाबत मात्र आता फायनल आहे. बाकीचे जे विद्यार्थी असतील ना विभागाचे, संभाजीनगर सोडलं बाकी विभागाचे, त्यांचे प्रश्न सर आमची कधी, तर लक्षात ठेवा तुमची सुद्धा 19 तारखेच्या आसपासच असू शकते. 19 एप्रिल जर यांची आली तर एप्रिल एंड पर्यंत तुमच्या सुद्धा एक्झाम असणार आहेच. सो तुमच्याकडे पण जास्त दिवस नाहीये, तुमच्याकडे मिळाल तर 5-10 दिवस अजून एक्स्ट्रा मिळतील. सो पुढच्या महिन्याच्या एंड पर्यंत तुमच्या सुद्धा एक्झाम होऊन जातील. सो सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगतो, तुमचा अभ्यास खूप चांगला चाललाय, तो अभ्यास ॲज it is continue ठेवा, थोडा अभ्यासाचा स्पीड आणि कालावधी वाढवा. आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला जर वाटतंय आवश्यकता तर ही टेस्ट सिरीज 199 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये फुल लेंथ टेस्ट आहे ना त्या किती आहे, 20 आहे, 20 फुल लेंथ टेस्ट आहे. आणि ह्या टेस्ट तुम्हाला ज्या ग्रुप लेवलनी तुमची एक्झाम होणार आहे त्याच टायमिंग प्रमाणे आम्ही तुम्हाला ग्रुप लेवलची टेस्ट देणार आहेत. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ह्या टेस्ट कुठे मिळणार नाहीये, आहे तर त्या रेग्युलर आहे, पण ह्या ग्रुप लेवलच्या टेस्ट तुम्हाला आम्ही इथे देतोय. सो सगळ्या विद्यार्थ्यांनी जॉईन करा. ही टेस्ट तुम्हाला आज आत्ता अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन डायरेक्ट परचेस करू शकता. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर हा टेक्निकल हेल्पलाईन नंबर यांना कॉल करा. आता तुमचे जे प्रश्न आहेत ना, निगेटिव्ह मार्क आहे का, तसं या जाहिरातीमध्ये त्यांनी निगेटिव्ह मार्किंगचा काही उल्लेख केलेला नाहीये, या परिपत्रकामध्ये निगेटिव्ह मार्किंगचा काही उल्लेख केलेला नाहीये. सो अद्ययावत जर जी माहिती आपल्याकडे अवेलेबल आहे त्यानुसार याबद्दल त्यांनी काहीच मेन्शन केलं नसल्यामुळे टेस्ट निगेटिव्ह मार्किंग नसणार असं आपण कन्सिडर करू शकतो. पण याची त्या डिपार्टमेंटला कॉल करून मी माहिती घेतो आणि ती माहिती तुम्हाला देतो, पण सध्या तरी निगेटिव्ह मार्किंग त्यांनी दिलेली नाहीये. नवी मुंबईचा EWS कधीच लागेल, फॉर्म भरायला EWS कधीच लागेल, फॉर्म भरण्याची लास्ट डेट पर्यंत 11 मे आहे, त्या डेटपर्यंत तुमचं EWS certificate लागणार आहे, लक्षात घ्या. तुमचे अजून प्रश्न असतील मी घेतो, उत्तर देतो तुम्हाला मी. सर नवी मुंबईचा फॉर्म भरायला EWS कधीच लागेल, तर फॉर्म मी सांगितलं 11 मे पर्यंत लागेल. बघा आत्ताच लागेल की एप्रिल नंतरच लागेल. बघा आत्ता फॉर्म भरायला सुरुवात 28 मार्चला होते. या इकॉनॉमिकल इयर मधली जाहिरात आहे, तर ह्या इकॉनॉमिकल इयर मधलं तुमचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. अगदीच तुम्हाला ह्या इकॉनॉमिकल इयरचं नाही मिळालं तर पुढच्या 1 एप्रिल नंतर काढलं आणि फॉर्म भरला तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. तर तरी त्याबद्दल मी डिटेल्स घेऊन तुम्हाला सांगतो. <clears throat> Okay, अजून काय, BMC result कधी येणार आहे त्याच्याबद्दल बराचसा फॉलोअप मी पण घेतोय. त्यांच्या अडचणी लक्षात घेता जे तुमचे प्रश्न चुकले, मुलांनी कंप्लेंट केली, मुलांनी आंदोलन केली, मेल केली, कॉल केले, कोर्टात जाण्याचा इशारा दिला, तो त्यामुळे BMC थोडं सावध पाऊल घेत आहे. या आठवड्यात देईल असं म्हणत होतं, पण तरी ह्या आठवड्यात त्यांनी लोटला. उद्या परवा तेरावा सुट्टी आहे, आता पुढच्या आठवड्यात परत वेट करावं लागेल आपल्याला. रेकॉर्डमध्ये डाऊट जर असेल ना तुम्हाला आमची टीम तिथे काउन्सिलिंग सेशन घेते, त्यानंतर डाऊट सेशन घेत असते. So Kiran Patil sir, Gadekar sir, Sarkhe sir हे सगळे अवेलेबल असतात, तिथे आम्ही तुम्हाला ते सेशन देऊ शकतो. आणि तुम्हाला अति तुम्हाला वाटलं की एखाद्या वेळेस आम्हाला डाऊट, अर्जंट डाऊट आहे, आमच्या टीमचा नंबर पण आम्ही तुम्हाला शेअर करतो, डायरेक्टली तुम्ही त्यांच्याशी पण बोलू शकता. संभाजीनगरचे फॉर्म किती आले याबद्दल माहिती काढतो सुजाता मॅडम, आणि काढून तुम्हाला मी माहिती देतो. महापरेशान फॉर्म झाली का, निगेटिव्ह मार्किंग आहे का प्लीज सर, त्याबद्दल मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं की याच्यात काही अपडेट दिलं नाहीये, आलं तर मी तुम्हाला अपडेट देतो. ओके, सो मी ते थांबतो. दोघंही असणार आहे, मॅथ पण आहे आणि रिझनिंग पण त्यांनी यात दिले. बघा आत्ता जो तुम्ही बघितलं असेल मॅथ रिझनिंग दोघंही तुमच्या ॲडमध्ये दिलेलं आहे. कोकणची एक्झाम त्याच्या अराउंडिंग अजून आलेलं नाही वेळापत्रक, पण एप्रिलच्या एंडपर्यंत कोकण सगळ्याच विभागाची जाहिरात आपलं वेळापत्रक येऊन जाईल.
ओके, हां, सो ठीक आहे, तुमचे रिपीट क्वेश्चन आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजे इग्नाइट अकॅडमी हे लक्षात ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.